ट्रॅडिशनली ही जी आई आहे ही बघताना हे बघत आली आहे की आईनी पालकत्व पण सांभाळायचे, नोकरी पण करायची आहे.
हं.
पण हे कर करत असताना कामाच्या बदललेल्या वेळा आणि त्यातला ताण हे लक्षात न आल्यामुळे ती आई कामातून डायरेक्ट पालकत्वामध्ये उडी मारते.
हं.
तिचा आधीचा ताण संपलेलाच नसतो.
बरोबर.
तो ताण कॅरी करूनच ती मुलाला चार सूचना देत असते. इतका वेळ ॲब्सोल्युटली नसलेली आई अचानक कुठून तरी आली आणि तिने सूचनांचा भडीमार माझ्यावर सुरू केला म्हणल्यानंतर ते मूल रिसेप्टिव्हली सूचना ऐकत नाही.
हं.
मग जे सुरू होतो तो तो त्या मुलाचा रेबेल.
बरोबर.
आणि मग सगळेजण कन्क्लुजनवर पोचतात, नोकरी करते ना आई, मग ते मुलं ऐकत नाही. सो हा आईची नोकरी असा प्रश्न नाही आहे. इनफॅक्ट बऱ्याच घरांमध्ये आई जी नोकरी करत असते ती फक्त तिच्या जॉब आणि आयडेंटिटीसाठी नाही, तर ते कुटुंबालाच बेटर सपोर्ट करण्यासाठी असते.
हं. बरोबर आहे.
त्यामुळे त्या आईचं बॅलन्स पेरेंटिंग, तिचा तिचा स्वतःसाठी असणारा वेळ आणि तिला तिच्या कामामधून मनाने एक्झिट व्हायला लागणारा वेळ, हा वेळ कुटुंबानी त्या आईला देणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे एकमेकांच्या स्वास्थ्यासाठी. म्हणजे त्यातनं ओव्हरऑलच घरात होणारी चिडचिड ही कमी होऊ शकते.